वृश्चिक राशीवर श्रावण महिन्याचा प्रभाव. मंगळ हा वृश्चिक राशीचा स्वामी ग्रह असून श्रावण महिन्यात ग्रहस्थिती तुमचा आत्मविश्वास, करिअर आणि नातेसंबंधांवर मोठा परिणाम करेल. हा काळ निर्णय क्षमतेत वाढ, पण भावनिक अस्थिरतेत थोडी वाढ दर्शवतो. मुख्य फोकस तुमचा करिअर प्रगती, आरोग्य आणि नातेसंबंधातील स्थैर्य यामध्ये राहणार. पहिला आठवडा 1 ते 7 ऑगस्ट. करिअरमध्ये कामात मेहनतीचे फळ मिळेल. प्रेमात सिंगल लोकांना जुन्या ओळखीमधून नवे नाते जुळू शकते. आरोग्याबाबत रक्तदाब आणि उष्णतेमुळे त्रास. दुसरा आठवडा 8 ते 14 ऑगस्ट. कामात नवीन प्रकल्प किंवा व्यवसायाने विस्ताराचे संकेत मिळतील. प्रेमात जोडप्यांनी छोट्या वादांपासून दूर राहावे. आर्थिक बाबत मध्यम लाभ होणार. तिसरा आठवडा 15 ते 21 ऑगस्ट. विद्यार्थ्यांसाठी परीक्षेत अपेक्षित निकाल लागतील. गृहिणींसाठी घरातील मतभेद मिटतील. आरोग्याबाबत मानसिक ताण कमी होईल. चौथा आठवडा 22 ते 31 ऑगस्ट. करिअरमध्ये वरिष्ठांकडून प्रशंसा होईल. प्रेमात नात्यात नव्या ऊर्जा होतील. आर्थिक बाबतीत उत्पन्नात वाढ होण्याची शक्यता. प्रेम जीवन. सिंगल लोकांना नवे संबंध सुरू होण्याची शक्यता. जोडप्यांसाठी भावनिक स्थैर्यासाठी संवाद आवश्यक. करिअर व व्यवसाय. नवीन प्रकल्पामध्ये जोखीम घेण्याचे फळ मिळू शकते. सरकारी कामात यशाची संधी. गृहिणी आणि गर्भवती स्त्रिया. गृहिणींसाठी घरातील वातावरण सुसंवादाने भरलेले राहील. धार्मिक व पूजाविधीमध्ये आनंद. गर्भवती स्त्रियांसाठी मानसिक शांततेसाठी नियमित प्राणायाम करा. पौष्टिक आहारावर लक्ष द्या. विद्यार्थ्यांसाठी विज्ञान व तांत्रिक शिक्षणात प्रगती होईल. स्पर्धात्मक परीक्षेत यशाची शक्यता आहे. बाबत रक्तदाब, हृदय व डोळ्यांच्या समस्या टाळा. योग आणि नियमित व्यायाम फायदेशीर ठरेल. स्थिती. खर्च थोडा वाढेल, पण नवं उत्पन्न स्रोतही मिळू शकतं. गुंतवणूक करताना सल्ला घ्या. उपाय व मंत्र. उपाय: मंगळवारी हनुमानाला सिंदूर व तेल अर्पण करा. लाल कपडे वापरा. मंत्र: ॐ क्रां क्रीं क्रौं सः भौमाय नमः. मंगळवारी 11 वेळा जपा. शुभ व अशुभ. शुभ तारखा 7, 15, 25 ऑगस्ट. अशुभ दिवस 10, 22 ऑगस्ट. शुभ रंग लाल, मरून. शुभ अंक 3 आणि 9. वृश्चिक राशीचे जातकांनो, श्रावण 2025 हा तुम्हाला नवे धैर्य, करिअरमधील संधी आणि प्रेमात स्थैर्य देणारा काळ आहे. तुमची प्रगती नक्की होईल. कमेंटमध्ये तुमची रास लिहा आणि या व्हिडिओला शेअर करा. तुमच्यासाठी मंत्र ओम हनुमंतये नमः मंगळवारी 11 वेळा जप करा.